नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे N FOR NILESH. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ अगदी स्पेशल होणार आहे. तुम्हाला थंबनेलवरूनच माहिती झालं असेल की पालघरच्या पोऱ्याचं रायगड मधील भाड्याचं घर कसं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझं भाड्याचं घर कसं आहे, ते सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा हॉल आहे. हॉलमध्ये टी व्ही आहे. तिथेच आम्ही हे नितारासाठी छोटे छोटे पोस्टर्स तयार केलेले आहेत. इकडे अल्फाबेटचं पोस्टर आहे. तर हा आहे आमचा हॉल. इकडे छोटासा बेड आहे आणि इकडे छोटीशी गॅलरी आहे. त्या गॅलरीमध्ये झाडं वगैरे लावलेली आहेत. ॲलोवेराचं झाड आहे, तुळस आहे आणि पैशाचं झाड, पैशाचा वेल पण आहे. तो साधारण अजून पुढे अजून जायचं आहे, कारण खूप कमी पैसे येतात ना. तो झाड अजून लहान आहे म्हणून ते पैसे कमी येणार. ते पैशाचं झाड सुद्धा लावलेलं आहे आम्ही. तर हा आहे आमचा हॉल. आणि आता आपण जाऊया पुढच्या रूममध्ये, जिथे आहे देवारा. ही आहे देवाची खोली. इकडे आम्ही तांदूळ वगैरे स्टोअर करून ठेवलेले आहेत. हे ड्रम आहे छोटासा, त्याच्यामध्ये तांदूळ आत्ताच दोन दिवसापूर्वी आईने मला तीस ते चाळीस किलो तांदूळ पाठवले. ते तांदूळ ह्या डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलेत. आणि हे आहे आमचं कपाट. तर ही आहे देवाची रूम. आणि इथून पुढे गेल गेलो तर आपण लेफ्ट हँड साईडला किचन आहे. किचनसुद्धा मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार, पूर्ण डिटेल्स दाखवणार आहे. इथून आपण राईट हँड साईडला गेलो की इथे आहे अंघोळीचं बाथरूम, इकडे टॉयलेट, हे वॉश बेसिन आणि ही आहे आहे आमची ही आहे आमची वॉशिंग मशीन, दाखवतो तुम्हाला ओपन करून. हे बघा, ही वॉशिंग मशीन आहे मित्रांनो. ही वॉशिंग मशीन आम्ही सेकंड हँड घेतलेली होती साडेतीन हजाराला, पण खूप छान पद्धतीने चालते. तर ही आहे वॉशिंग मशीन. आणि आत्ता आपण जाऊया बेडरूममध्ये. तर ही आहे बेडरूम. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आहे निताराचं कपाट. त्या कपाटाच्या बाजूलाच गाद्या वगैरे ठेवलेल्या आहेत, ते बिछाणी वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे आहे एक रॅक आहे, हा लोखंडाचा रॅक, त्याच्यामध्ये ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत. निताराचे स्कूल बॅग आहे, खेळणी वगैरे त्याच्यामध्ये ठेवलेले आहे, माझे बुक्स आहेत. इकडे स्टडी टेबल पण निताराचा आहे. तर या ठिकाणी सगळी तिची खेळणी वगैरे, आता तुम्ही इकडे खेळणी बघू शकता, तिथे पूर्ण ही तिची खेळणी ठेवलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर इथून बाहेर बघितलं, म्हणजे विंडो ओपन करून दाखवतो, तर हे कपडे वाळत घातलेले आहेत. पण इथे कैरीचं झाड आहे, मस्त आंब्याचं झाड, तिथं आं-, आंबे पण आलेत. दाखवतो तुम्हाला, दिसते कदाचित, नाही दिसत आहे. तर हे आहे आंब्याचं झाड आणि हा आउटसाईड परिसर आहे. तर ही आहे आमची बेडरूम. तिकडे छोटंसं कपाट आहे, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे मोठी टाकी आहे, पाण्याची टाकी. अ, सकाळी आणि संध्याकाळी, अ, पाणी येते. सकाळी साधारण सात वाजता पाणी येते आणि सं-, अ, दुपारी तीन वाजता. तर ही, अ, टाकी नेहमी भरलेलीच असते. तो कॉक आहे, तो ऑटोमॅटिकली कॉक, कॉक आहे. जर टाकी भरली तर बंद करायची गरज नाही, पाणी स्टॉप होतं, ओव्हरफ्लो होत नाही. तर ही आहे पाण्याची टाकी. आणि आता आपण जाऊया किचनमध्ये. तर किचनसुद्धा खूप मोठं आहे मित्रांनो. तुम्ही जर इथे खाली बघितलं, या बाजूला बघितलं, तिथे स्टोअर करून ठेवण्यासाठी जागा आहे, ते दाखवतो तुम्हाला. हा पडदा आहे, हा बाजूला करतो. तर तुम्ही बघू शकता इकडे सगळं सामान स्टोअर करून ठेवलेलं आहे.
दोन कप्पे आहेत, खाली पण आहे, इथे कडप्पामध्ये आहे, तिथे आपण सामान वगैरे ठेवू शकतो. इकडे मांडणी आहे आणि हे आहे आमचं फ्रीज. आता जवळजवळ या फ्रीजला दहा ते बारा वर्ष होतील. आम्ही जेव्हा ठाण्याला होतो तेव्हा हा फ्रीज घेतलेला. तर इथून तुम्ही खिडकीतून बाहेर बघितलात तर हे बघा, तर हे आहे आमचं किचन. तर आता आपण परत रिटर्न जाऊया किचन, त्याच्यानंतर देवाची खोली, इकडे आहे बेडरूम आणि हे आहे देवाची खोली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हे माझं रायगडमधील भाड्याचं घर कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.